रोल.
काल दिनांक अ, काल दिनांक रोजी गुन्हा कामी आरसोल परिसरात फिरत असताना अशी माहिती मिळाली की एक इसम नामे जयस्वाल हा देशी विदेशी दारूची साठवणूक करून ती चोरटी विक्री करतो. अशी अशी माहिती मिळाल्यानंतर मी आणि माझे सहकारी दुय्यम निरीक्षक श्रीमती प्रियांका राठोड, श्रीमती पूनम चव्हाण, श्रीमती रेणुका कांबळे आणि सर्व सहकारी कर्मचारी घेऊन शासकीय वाहनाने अ, मिळाल्या मिळालेल्या माहिती ठिकाणी छापा मारला असता अ, हरसिद्धी डेली नीड्स या सुरेश बाबुराव जयस्वाल यांच्या याच्या याच्या दुकानामध्ये राहत्या घ- त्याच्या राहत्या घरा राहत्या घराच्या बाजूला धरती दरम्यान अ, देशी देशी दारूच्या स- आणि विदेश दारू एकूण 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 चारशे ऐंशी आणि विदेश दारूचे एकूण एकूण अ, सातशे बा अ, एकशे बहात्तर अशा एकूण ब- बाटल्या मिळालेल्या आहेत आणि मुद्देमालाची एकूण किंमत त्र्याहत्तर हजार पाचशे तीस असून सदर आरोपीवर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे.
किती आरोपी निष्पन्न झाले?
सदर सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत एकच आरोपी निष्पन्न झाला असून पुढील तपास चालू आहे.
त्यावर अगोदरची काही कारवाई आहे का?
काय?
त्यावर अगोदरचे काही गुन्हे दाखल आहेत का?
नाही, सदर आरोपीवर सदर एरिया आमच्याकडे नवीन नव्याने आलेला आहे, बळकटीकरणामध्ये आलेला आहे. त्यामुळे यापूर्वी कोणत्या अधिकाऱ्याने गुन्हा नोंद केल्याचं काही असं काही आमच्याकडे हे नाहीये.